म्हणजे आपण आई झाल्यावर आपण आई झाल्यावर आपलं बाळ आपल्या कुशीत असतानाही जिच्या कुशीत जावं वाटतं ती असते आई. आपल्या बाळाचे आपण लाड पुरवताना, हट्ट पुरवताना जिच्याजवळ लाड आणि हट्ट मागावे वाटतात ती असते आपली आई. आई म्हणजे आपल्या जखमेवरची फुंकर असते. आई म्हणजे दिवसातून दहा वेळेस फोन करून काहीतरी खा म्हणणारी आपली आईच असते. आई म्हणजे भरभरून मातृत्व देणारी माऊली असते. आणि जेव्हा आपण आई झाल्यावर सुद्धा जिच्या कुशीत राहावं वाटतं, जिचा हात सदैव आपल्या पाठीवर राहावा वाटतो, ती असते आई. आपल्या मुलाचं कौतुक आपण खूप करतो, आपलंही कौतुक जिच्या तोंडून ऐकावं वाटतं ती असते आई. आणि जगातील सगळ्यात सुंदर गोष्ट, देवाने निर्माण केलेली वस्तू म्हणजे ती असते आई.